छोले म्हणलं की डोळ्यापुढे येते ते फक्त चणा भटुऱ्याची रेसिपी, परंतु आज मी मात्र छोल्यापासून अगदी वेगळी रेसिपी दाखवणार आहे. नमस्कार, A-1 Sugras रेसिपीमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्वांना आवडणारी अशी ही रेसिपी मी दाखवत आहे. ही रेसिपी अगदी वेगळ्या प्रकारची आहे, म्हणून रेसिपी आवडल्यानंतर लाईक मात्र जरूर करा. कटलेट्स म्हणलं की ती खुसखुशीत आणि गरमागरमच खाल्ली पाहिजेत, तरच ती खायला खूप मजा येते. सर्वजण तर व्हेजिटेबल कटलेट्स करतातच, पण मी म्हणलं त्याचबरोबर आपण जर प्रोटीनचा पण उपयोग केला तर किती बरं होईल. म्हणजे पालेभाजी आणि प्रोटीन एकाच वेळीस मिळेल. म्हणून मी आज अगदी वेगळ्या प्रकारची कटलेट्स करत आहे. इथं मी 2 कप असे छोले घेतलेले आहेत, काबुली चणे म्हणतात त्याला, आणि ते रात्रभर भिजत ठेवणार आहे. छोले म्हणलं की छोले भटुरे हीच रेसिपी डोळ्यापुढे येते, पण आज आपण छोल्यापासून अगदी वेगळी रेसिपी करत आहोत. तसे छोले 4-5 तासात सुद्धा छान भिजून होतात, पण दुसऱ्या दिवशी सकाळी जर नाश्ता करायचा असेल तर आदल्या दिवशी रात्री भिजवलेले चांगले. तुम्ही जर अजून A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी अगदी शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व टिप्स कळतील. आपले छोले हे छान भिजले गेलेले आहेत, ते आता पाण्यातून उपसून काढत आहे आणि ते आपण मिक्सरमधून जाडे भरडे असे वाटून घेऊयात. हे छोले पाणी न घालता मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. इथं मी 4 ते 5 असे बटाटे उकडून घेतलेले आहेत, अगदी मीडियम आकाराचे आहेत. तुम्ही मोठे जर बटाटे घेतले तर अगदी 2 ते 3 सुद्धा पुरतील. आणि त्याचे असे हाताने चुरा करून ह्या छोल्यामध्ये मिक्स करणार आहे. ज्यांना बटाटा खायचा नाही आहे त्यांनी बटाटा नाही घेतला तरी चालेल. बाइंडिंगसाठी तुम्ही एक थोडासा रवा घातला तरी चालेल, परंतु बटाट्याने कटलेटला कुरकुरीतपणा छान येतो आणि चवीला सुद्धा अगदी उत्तम होतात. तुम्ही इथं बटाटा किसून घेतलात तरी चालेल. मध्ये मध्ये एखादी बटाट्याची फोड लागलेली मला आवडते म्हणून मी बटाटा असा हाताने कुस्करत आहे. आपले आता बटाटे सगळे कुस्करून झालेले आहेत. आता ही सगळी कटलेटची तयारी करून घेतलेली आहे. पहिल्यांदा जिरे घालत आहे, नंतर धनापूड घातलेली आहे, चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. ह्या मिश्रणाला चिली फ्लेक्समुळे किती तिखटपणा येतो हे बघणार आहे आणि मग तिखट घालणार आहे. हळद घातलेली आहे आणि हा बारीक केलेला लसूण आणि ही बाऊलभर मेथी घातलेली आहे. तुम्ही इथं कोणतीही पालेभाजी घेऊ शकता, नाहीतर कोथिंबीरही घालू शकता. चवीनुसार मीठ घालून हे सगळं असं आपण मिश्रण मिक्स करून घेत आहोत. ह्या कटलेटसाठी मेथीच पाहिजे असं काही नाही, पालकही घेऊ शकता. शक्यतो मेथी, पालक आणि कोथिंबीर ह्या तीन पालेभाज्यांच्याच चवी ह्या कटलेटला चांगल्या लागतात. प्रथम मी नुसते चिली फ्लेक्स वापरलेले होते, परंतु त्यांनीही जेवढा म्हणावा तसा तिखटपणा आला नाही, म्हणून मी इथं लाल तिखट एक चमचाभर घातलेला आहे. तुम्ही इथं हिरवी मिरचीही घालू शकता, परंतु लाल तिखटाने याला चव आणखीन छान येते. लसूण ह्या छोल्याबरोबर मिक्सरमधून काढला तरी चालेल, परंतु वरनं जाडसर कुटून जर घातला तर तो तळताना कुरकुरीत होतो आणि त्याची चव छान लागते. इथं आपण ह्या सर्व मिश्रणाच्या अशा गोल हातावरती थापून टिक्क्या करून घेत आहोत. तुम्ही अजून A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला मात्र विसरू नका, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. ही कटलेट तुम्ही डीप फ्रायही करू शकता, शालो फ्रायही करू शकता. मी ही अशी कटलेट दोन्ही प्रकारची करून दाखवत आहे. मी इथं ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. तुम्हाला ब्रेड क्रम्स नको असतील, पांढरे तीळ, खसखस किंवा बारीक रवाही घेऊ शकता. मी इथं पांढरे तीळ आणि ब्रेड क्रम्स या दोन्हीचीही कटलेट्स करून दाखवत आहे. आपण जे मिश्रण केलं आहे त्यातली एक छोटीशी गोळी घालून तेल चांगलं तापलंय का बघून घ्यायचं आणि मग मात्र टिकीला ब्रेड क्रम्समध्ये घोळवून आपण ते डीप फ्राय करत आहोत. हे डीप फ्राय करताना एक लक्षात घ्या की तेल हे खूप कडकडीत गरम असलं पाहिजे. आपण छोले हे उकडून घेतलेले नाही आहे, त्यामुळं ही छोल्याची कटलेट तळायला थोडा वेळ लागतो. तेल जास्तच खूप गरम झालं तर मात्र थोडीशी गॅसची फ्लेम लो करा, नाहीतर शक्यतो हे सर्व कटलेट्स हाय फ्लेमवरतीच तळा.
ह्या कटलेटला मेथीचा वास हा खूप छान लागतो. धना, जिरे, मेथी ह्यामुळं हे छोल्याची कटलेट्स अगदी छान चविष्ट कुरकुरीत होतात. टेस्टला तर एवढी अप्रतिम होतात ना. सांगा बरं, अशी छोल्याची कटलेट्स तुम्ही पूर्वी कधी खाल्लेली आहेत का? जर खाल्ली असतील तर कॉमेंट्समध्ये मात्र मला कळवायला विसरू नका. आणि मी ज्या पद्धतीने कटलेट्स करायला सांगितली तशीही कटलेट एकदा करून बघा. हे बघा कसा छान रंग आलेला आहे. अजून एक 5 मिनटं अशीच आपण तळून घेऊयात, म्हणजे ती छान कुरकुरीतही होतील. अशी ही गरमागरम कुरकुरीत आणि मस्तपैकी खमंग चवीची कटलेट्स नाश्त्यामध्ये मिळाली तर कोणाला नाही आवडणार. आता आपली ही कटलेट्स छानपैकी तळून झालेली आहेत. थोडीशी हळद कमी घातल्यामुळं रंगही छान आलेला आहे, म्हणून नेहमी थोडीशीच हळद घाला, जास्त हळद घालू नका. खूपच सुंदर कलर आलेला आहे आणि कुरकुरीतही झालेली आहेत. रविवार म्हणलं की असा पोटभरीचा नाश्ता असला की सगळीजणं अगदी खुश होतात. ही कटलेट्स तुम्ही सॉसबरोबर खा, चटणीबरोबर खा, नाहीतर नुसती खा, कशीही खाल्ली तरी खूपच छान लागतात. आम्ही ही कटलेट शक्यतो टॅमॅटो सॉसबरोबरच खातो, त्यामुळं मी ही सर्व करताना टॅमॅटो सॉसबरोबर सर्व करणार आहे. जर तुम्ही चटणी केली तर पुदिना, हिरवी मिरची आणि लसूण असं घालून दह्यामधील ही चटणी करा. ह्या कटलेटबरोबर चटणीचे हे कॉम्बिनेशन खूपच छान होतं. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे. मेथीसुद्धा त्याच्यावरती अगदी छान दिसत आहे. आता उरलेली कटलेट्स मी ह्या पांढऱ्या तिळामध्ये घोळवून घेत आहे आणि मग ती डीप फ्राय करत आहे. ह्याच्याबरोबर पांढरे तीळसुद्धा वरनं असे कुरकुरीत खूपच छान लागतात आणि ब्रेड क्रम्बपेक्षाही पांढरे तीळ पौष्टिकच नाही का, त्यामुळं शक्यतो जास्त पांढऱ्या तिळाचा वापर केला तर चांगलाच राहील. ह्या रेसिपीमध्ये मी जेवढा ब्रेडचा वापर कमी करता येईल तेवढं बघितलेलं आहे.
एवढ्या साहित्यात मी जे प्रमाण घेतलेलं आहे त्यामध्ये 15 एकंदरीत कटलेट्स झालेली आहे. तुम्ही तुमच्या एखादे नेहमीचं प्रमाण घ्या, त्या प्रमाणात तुम्ही तुमचं साहित्य घ्या आणि ही कटलेट्स करा. तसं पाहिलं तर ह्यामध्ये छोले हेच मेन इन्ग्रेडियंट आहे. आदल्या दिवशी जर छोले भिजवून ठेवले तर ही कटलेट्स व्हायला अगदी एक तासभरसुद्धा लागत नाही. अर्धा ते पाऊण तासात ही कटलेट्स तयार होतात. आणि शिवाय ज्यांना तळलेले पदार्थ खायचे नाहीत ते हे शालो फ्राय पण करू शकतात. जे डाएट करतात त्यांनासुद्धा हे कटलेट्स छान पर्याय आहेत. जसं मी यूट्यूबचं चॅनल चालू केलेलं आहे तसं बरीच जणं मला डाएटच्या रेसिपीज दाखवा असं सांगत असतात. तशा मी बऱ्याच डाएटच्या रेसिपी दाखवल्याही आहेत, परंतु ज्याला ज्याला जसं जसं डाएट सांगितलं गेलेलं आहे तसं तसं डाएट त्यांनी त्यांनी फॉलो करावं, कारण डायटिशियन प्रत्येक व्यक्तीला त्याच्या त्याच्या प्रकृतीनुसार डाएट देत असतात. आता आपण हीच कटलेट शालो फ्राय करत आहोत. शालो फ्राय करायच्या वेळेस मोठा जर फ्राय पॅन असेल तर एकाच वेळेस 7-8 कटलेट्स होतात आणि वेळही वाचतो. ही शालो फ्राय केलेली कटलेट्स खूप उत्तम होतात. म्हणजे ही तळलेली आहेत का शालो फ्राय केलेली आहेत हे सांगावं लागतं. त्यामुळं तुम्ही ही कटलेट्स अशी शालो फ्राय करून खाल्लीत ना तर अगदी उत्तम होईल. असा हा माझा आजचा संडे ब्रंच तयार होत आहे. तुम्हीसुद्धा तुमच्याकडे रविवारी स्पेशल काही रेसिपीज होत असतील तर मला ते जरूर कळवा, म्हणजे मीही त्या रेसिपीज करण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हालाही तुमच्या रेसिपीज कशा होत आहेत हे बघता येईल. हे बघा, शॅलो फ्राय केलेलं कटलेटसुद्धा किती उत्तम झालेलं आहे. शॅलो फ्राय केलेली कटलेट्स आणि डीप फ्राय केलेली कटलेट्स यातील फरकसुद्धा ओळखू येणार नाही. अशा प्रकारे आपली शॅलो फ्राय केलेली कटलेटसुद्धा अगदी उत्तम झालेली आहेत. नंतर तुम्ही जर ही कटलेट्स सर्व एकत्र केलीत तर लक्षातही येणार नाही की कुठली कटलेट्स डीप फ्रायवाली आहेत आणि कुठली कटलेट्स शॅलो फ्रायवाली आहेत. नंतरची सर्व कटलेट्स मी अशी शॅलो फ्राय करून घेतलेली आहेत, मस्त झालेली आहेत. आता मी ती सर्व करायला घेते. तुम्हाला आता ही दोन्ही प्रकारची कटलेट्स दाखवत आहे. ओळखा कुठली कटलेट्स डीप फ्राय आहेत आणि कुठली कटलेट्स शॅलो फ्राय आहेत. आता मी ही कटलेट्स टॅमॅटो सॉसबरोबर सर्व करत आहे.
ही कटलेट्स लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी मनापासून आवडणारी आहेत. हे बघा, आवडतायत ना तुम्हाला ही कटलेट्स? ही शालो फ्रायवाली कटलेट्स आहेत. आता तुम्ही ही कटलेट्स करायला सुरुवात करा बरं आणि माझी कटलेट कशी झालीत हेही सांगा. ही कटलेट्स डीप फ्राय केलेली आहेत. मी आता ह्या कटलेटची टेस्ट घेते. आ हा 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 हा, अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच. ह्या अशा छानशा रेसिपीसाठी एक तर लाईक बनता है यार. अशी छानशी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.